चला तर मंडळी, सर्वांना राम राम आणि नमस्कार. सर्वांचं आपलं स्वागत आहे आपल्या बेधडक चॅनलमध्ये. कारण आज चक मागे हायवे बघून विचार करत असाल, आज झाड तर दिसले आहेत, परंतु महाराजाच्या आजूबाजूला मसन वाट्यात म्हणजे स्मशानभूमीचं काही दिसणार. तर मग मित्रांनो, जी बाहेरचा मेन हायवे आहे, जिथून आपण खाली उतरतो आपल्या वैकुंठ धामाच्या दिशेने, त्या ठिकाणी पूर्ण जर या ठिकाणी हायवेच्या एकदम खाली उतरायच्या म्हणजे सुरुवातीलाच त्या ठिकाणी तुम्ही पाहू शकता दोन झाडं या ठिकाणी लावलेली आहेत या ठिकाणी. तर या ठिकाणी पाहू शकता तुम्ही आमचे शिंदे साहेब ते अतिशय चांगलं व्यक्तिमत्व, म्हणजे एक सरकारी नोकरदार असून सहित या ठिकाणी अहोरात्र म्हणायला काही हरकत नाही, कायम बघल तवा या ठिकाणी सेवेमध्ये तत्पर गावासाठी समाजासाठी असतात. तर पाहू शकता सर्व या ठिकाणी आमचे अण्णा आहेत, अण्णाला पाहू शकता तुम्ही. तसं तिकडं आमची सकल टीम पूर्ण सकाळी 8 वाजल्यापासून आज झाडं जी आहेत स्मशानभूमीमधले बाहेरले मधले असं पूर्ण टार्गेट कव्हर करण्यासाठी या ठिकाणी प्रयत्न चालू आहे त्यांचा. सर्व तुम्ही पाहू शकता मित्रमंडळ या ठिकाणी पाहू शकता, बलभाऊ असतील तिकडे, शिवबा आहेत आमचे आणि त्यानंतर सुंदर असं जीवन भाई आमचे. तर या ठिकाणी पूर्ण जी दोन झाडं आहेत ती लावून पूर्ण इकडं तुम्ही पाहू शकता दोन मोठे नारळाचे झाडं, एवढे मोठे झाडं आहेत की तुम्हाला मी दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. ती ऑलरेडीच 7 ते 8 वर्षाची नारळाची झाडं, जेणेकरून त्याचं खालची पिशवी मातीची जर तुम्ही बघितलं असेल तर कमीत कमी एक दोन मोठे पोते इतकी माती होती, तेवढे उचलून आपल्या ह्या ठिकाणी सर्व सैन्याने आणलेली आहे बाहेर. 8 माणसं लागत असतील, तुम्ही पाहू शकता. ही नारळाचं झाड पाहून तुम्ही विचार करू असाल की बाबा तुम्ही पहा बघा अर्ध्या खांबाच्या बरोबर गेले नारळाचं झाड, म्हणजे विचार करा किती मोठं नारळाचं झाड असेल कमानीच्या समोरल्या समोर भागात. चला तर राम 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 राम. असे दोन झाडं कमानीच्या अगदी समोर, म्हणजे भविष्यामध्ये एकदम मोठे झाले नारळ की एकदम छान असे दिसणार आहेत. तुम्ही पाहू शकता या ठिकाणी पासिंग करून सुंदर असं कामाचं नियोजन या ठिकाणी चालू आहे. आणि ही आपली आहे कमान. कुठली कमान तर वैकुंठातली कमान आहे. ह्याच कमानीचा प्रवास शेवटचा आपल्याला होणार आहे. चार खांद्यावरचा प्रवास जे आहे शेवटचा, ती ह्याच कमानीमधून आपल्याला जायचं आहे मित्रांनो. आणि त्यासाठी चालू असलेला हा गावासाठी आपल्या समाजासाठी तळमळ आहे आमची सर्वांची. तर मित्रांनो, तुम्ही पाहू शकता या ठिकाणी आपले शिवबा आहेत, हे खूप असं प्रयत्न मेहनत या ठिकाणी करत असतात सतत. त्यांचं या ठिकाणी माझ्याकडून तुमचं स्वागत असंच, कारण हे आपला शेवटचा प्रवास आहे म्हणाय काही हरकत नाही, शेवटचा मुक्काम असं म्हणायचं होतं मला. तर ही पाहू शकता आपली मधली स्मशानभूमी, सुंदर असं गेट. आणि हे या बघाव का बाहेरला भाग बघा कसं दिसला. एंट्रीच खतरनाक व्हावं लागते, एकच नंबर, एकदम जबरदस्त एंट्री. ही नळी जी आहे ती बाहेर पाणी चालू आहे. ज्या ठिकाणी तुम्ही विसावा जिथं असतो आपला, ते विसावा सहित अतिशय छान पद्धतीनं अतिशय रस्त्या साईडला विसावा केलेला आहे. मी तुम्हाला विसावा दाखवणार आहे, चला विसाव्याकडे.
<clears throat> तर मंडळी, आपण ते पाहू शकता, आपल्या रस्त्याच्या अतिशय बाजूला या ठिकाणी विसावासाठी जे आपण केलेलं आहे स्लॅबचा पूर्ण कट्टा, ते या ठिकाणी आहे. तुम्ही मागे जर पाहत असताल तर अतिशय हायवेच्या कडला जिथं आपला विसावा म्हणजे मृत्यू व्यक्तीचा विसावा आपलं जे असते अंत्यविधी या ठिकाणी ठेवूनच 2 मिनिट आपण समोर जातो, सर्वांना माहीत आहे. त्यासाठी एक फिक्स जागा किंवा त्या जागेने झाड गवत वगैरे काही येऊ नये यासाठी पूर्ण तयारी या ठिकाणी केलेली आहे. तुम्ही पाहू शकता आमचे बापू या ठिकाणी याला पाणी देण्याचं म्हणजे क्युरिंग देण्याचं काम करत आहेत मित्रांनो. तर अशा पद्धतीचं ना आपला आजचा ब्लॉग, छोटासा ब्लॉग म्हणा हरकत नाही, आपल्या लामजना नगरीमध्ये होत असलेली विकासाची कामे कशी वाटली, काय वाटली नक्कीच सांगा. चला, सर्वांना राम राम, नमस्कार मंडळी.